नमस्कार, आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज. पाहुयात सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्वात मोठी बातमी. श्री गोपीचंद पडळकर भरणार अपक्ष उमेदवारी अर्ज. राजकारणातील विविध अनुभव अनुभवत विविध गोष्टींचा खुलासा करत 3 एप्रिल 2019 रोजी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहण्याचे केलं आवाहन.
आज मी माझी भूमिका जाहीर करण्यासाठी प्रेस बोलवलेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी गेल्या महिन्यामध्ये जाहीर केलं होतं की ही निवडणूक मी 100% लढवणार आहे. दिनांक 3 एप्रिलला सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्रातील आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांनी यावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतोय. मी अपक्ष उमेदवारी भरणार आहे, त्यामुळं सर्व लोकांनी ताकदीनं यावं. जिल्ह्यातील राजकीय घडामोडी तुम्ही गेल्या 8, 15, 20 दिवसापासून बघताय आणि सगळी परिस्थिती आता या जिल्ह्यातल्या शेवटच्या माणसाच्या लक्षामध्ये आलेली आहे. वाटून खाण्याचा जो प्रकार असतो तो प्रकार सगळ्या लोकांना कळतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज जी उमेदवारी जाहीर केलेली आहे ती भारतीय जनता पार्टीची डमी उमेदवारी आहे. भारतीय जनता पार्टी निवडून येण्यासाठी जेवढं करता येईल तशा पद्धतीचं नियोजन भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मिळून ठरवलेलं आहे. 4 दिवसापूर्वी मला काँग्रेसचे एक आमदार, त्यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं तुम्ही कराडला या. मी त्यांना सांगितलं मला तुमची उमेदवारी नको आहे, मी तिकडे येणार नाही. तरीसुद्धा ते म्हणले की तुम्ही मीटिंगसाठी या. हॉटेल पंकज येथे माझी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये या राज्याचे माजी गृहमंत्री माननीय सतेज बंटी पाटील, आमदार आणि आपल्या जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम आणि काही जबाबदार माणसं होती. आणि त्यामध्ये सतेज बंटी पाटील हे माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांचा शब्द घेऊन आले होते. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला उमेदवारी द्यायचं आमचं ठरलेलं आहे. मी म्हणलं तुमचं खरं असेल तर सांगा, मी उमेदवारी 100% लढणार आहे, माझं तुमच्या उमेदवारीवरती काही अवलंबून नाही आहे, पण असं असेल तर खरं सांगा, नसेल तर मी निवडणूक लढवणार आहे. ते म्हणले मी शब्द घेऊन आलोय, मी त्यांच्याजवळ तासभर बसून आलोय. पण त्याच्यानंतर ज्या घडामोडी या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये घडल्या, भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरून माझं तिकीट त्यांनी नाकारलं. मला त्या गोष्टीबद्दल अजिबात दुःख नाही आहे. या जिल्ह्यामध्ये दोन मातब्बर उमेदवार समोर येत आहेत. या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांची धारणा आहे या दोघांना उमेदवारी मिळून सुद्धा ह्यांच्याकडे फटाकड्या उडवायला माणूस नाही आणि माझी उमेदवारी नसताना सुद्धा मला हजारो लोक फोन करतायत की तुम्ही उमेदवारी भरा. या जिल्ह्यातला सर्व समाजातला, काही लोक म्हणतात की मराठा समाजाचा मला विरोध आहे म्हणून तिकीट मला नाकारताय. अरे मराठा समाजाच्या पोरं माझ्या जीवाला जीव देणारी माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत. अनेक गावं अशी आहेत की मी विधानसभेला मराठा समाजाच्या गावामध्ये नंबर 1चं मतदान 3 मराठा कॅन्डिडेट असताना घेतलेलं आहे. काही अफवा उठवणं आणि काही सांगणं हे जिल्ह्यातल्या लोकांना चालणार नाही. मी आज ठामपणे इथं सांगतोय की सांगली जिल्ह्याचा खासदार हा गोपीचंद पडळकर करायचं ठरवलं या जिल्ह्यातल्या लोकांनी. आणि ही निवडणूक कुठल्याही पुढाऱ्याच्या हातामध्ये राहिलेली नाही. ही निवडणूक सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये गेलेली आहे. कोण कुणाला पाठिंबा देतोय, कोण कुणाच्या बाजूने बोलतोय, कुणाला कुठलं तिकीट आहे याला फार महत्व नाही आहे. देशात काही वातावरण असेल पण या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या जिल्ह्यातली जनता हाच माझा पक्ष आहे. त्यामुळं उमेदवारी अर्ज दाखल करताना तुमच्या लक्षामध्ये येईल, या सांगलीमध्ये न भूतो न भविष्यतो असा कोणी अर्ज भरला नसेल. इतक्या लोकांच्या पाठबळावरती मी बुधवारी सकाळी 11 वाजता अर्ज भरतोय. आणि खासदार संजय काका पाटील आणि विशालदादा पाटील हे कारखानदार आहेत. कारखानदारांची बाजू घेणारी लोक या जिल्ह्यामध्ये आता नाही आहेत. दोन दोन कारखाने विकत घेऊन त्यांची बिलं न देणारे किंवा इथली पण बिलं अजून पेंडिंग आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, तरी सुद्धा 200 रुपयाचा अजून हप्ता वसंतदादा कारखान्यानं दिला नाही. कामगारांची बिलं पेंडिंग आहे. म्हणजे तत्वाला तिलांजली देण्याचं राजकारण आता जिल्ह्यामध्ये घडतंय, महाराष्ट्रामध्ये घडतंय. म्हणून सर्वसामान्य लोकांच्या भावनेपोटी माझ्यासारखा एक कार्यकर्ता एक नोट एक वोट याच्यावरती निवडणूक लढवतोय आणि पूर्ण ताकदीनं लोक माझ्याबरोबर आहेत.
कॅमेरामन तुकाराम गिड्डेसह गुलचंद भोरे, तुफान क्रांती न्यूज.